नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या युट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महा महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जीआर हा आपण पाहणार आहोत. नेमकी जीआर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरी वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. राज्यातील उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय सन दोन हजार तीन ते चार, सन दोन हजार अठरा ते एकोणावीस या कालावधीत वाढीव पदावर कार्यरत असलेले पात्र शिक्षकांचे समायोजन करण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा जीआर आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, राज्यातील उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय सन दोन हजार तीन ते चार तसेच दोन हजार अठरा ते एकोणावीस या कालावधीत जे काही वाढीव पदावर जे काही कार्यरत असलेले जे पात्र शिक्षक होते त्यांचे समायोजन करण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा जीआर आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की जीआर दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा जीआर आहे मित्रांनो. चला तर सविस्तर अपडेट आपण जाणून घेऊयात. शासन शुद्धीपत्रक संदर्भातील शासन निर्णयान्वये राज्यातील उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय सन दोन हजार तीन ते चार, सन दोन हजार अठरा ते एकोणावीस या कालावधीत वाढीव परंपरावरील कार्यरत असलेल्या एकूण दोनशे एकोणपन्नास पात्र शिक्षकांचे समायोजन करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयांसोबत परिशिष्ट ब मधील अ क्रमांक एकशे अकरा वरील श्रीमती रुपाली भीमराव पाटील यांचा नियुक्ती दिनांक नऊ नऊ दोन हजार पंधरा ऐवजी अकरा सहा दोन हजार दहा असा वाचावा. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले उच्च माध्यमिक तसेच कनिष्ठ महाविद्यालय यामधील सन दोन हजार तीन ते चार तसेच दोन हजार अठरा ते एकोणावीस या कालावधीत जे काही वाढीव पदावर कार्यरत असले जे काही एकूण दोनशे एकोणपन्नास पात्र शिक्षक होते यांचे समायोजन करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जीआर आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी पाहू शकता की सदर शासन शुद्धीपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा जो काही संगणक संकेतांक आहे तो वीस पंचवीस शून्य आठ शून्य सहा अठरा शून्य आठ पंचवीस चौऱ्याऐंशी एकवीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, हा जर जीआर जर का तुम्हाला डाउनलोड जर का करायचा असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोडही करू शकता किंवा ही जी काही वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे हा टाकून तुम्ही डायरेक्टली हा जीआर डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो हा जो काही जीआर आहे, शासन निर्णय आहे, हा संपूर्ण समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड जीआर घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जीआर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.